आणि मी दोन स्टुलं घेऊन उभं केलं होतं मला, कारण मी माईकपर्यंत पोचतच नव्हते. असं एवढं मोठं स्टूल त्याच्यावर असं उभं केलं होतं आणि
हॅपी इंडिपेंडन्स डे पापा.
असं. आणि अ, गंमत अशी असायची की ते रिलीज व्हायच्या आधी तुला डब करायला मिळतंय ना, तुला आधी ते बघायला मिळतंय ना.
सिनेमा बघता येतोय.
सो ते एक कुठेतरी ना that was a high in kind of असं डेक्स्टर्स लॅब किंवा स्मॉल वंडर्स. तुला स्मॉल वंडर्स आठवतंय?
हो. हो, चांगलंच.
तर स्मॉल वंडर्स आम्हाला स्पेशली सॅटर्डे संडेचा स्लॉट दिला होता की Harriet was not easy character. तिला ते फ्रिंज होती आणि मध्ये ना दात होत, थोडंसं कॅप होती, तिचे दात पडलेले आहेत बघ पहिले दोन सीझन.
हं.
तर त्याने सांगितलं ती हवा गेलीच पाहिजे.
Jamie, Jamie, oh my poor darling. Oh Jamie, क्या कर रहे हो? No, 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 no.
तर ते बोलताना तर स झाला पाहिजे. सो ते इतकं कठीण होतं माझ्यासाठी की ते त्याच- तिचा तो लिस्प पकडणं, तिचं ते लिस्पिंग करणं, पण माझे दात आहेत ना, तिचे नसले. सो ती मग ती तिथून आहे ना त्या कॅरेक्टरच्या किती क्लोज जाता येईल मला ते सुरू झालं. असं काहीतरी छोट्या छोट्या गोष्टी तिथे मिळायला लागल्या आणि मग that led me to being a voice over artist.